नमस्कार मित्रांनो, Cast Master ultimate फिशिंगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज खूप पाऊस आहे. आजच म्हणता येत नाही, गेले सात आठ दिवस खूप पाऊस लागतोय आणि अजिबात म्हणजे ऊन तर आलेलंच नाही आहे. आणि त्याच्यामध्ये काय झालं, रोज बाहेर फिरून फिरून तब्येत खराब झाली आणि व्हिडिओही करता येत नाही. आता सगळे अँगलर मित्र आहेत, त्यांना तर तुम्हाला माहितीच आहे की आपण फिशिंग नाही केलं तर आपल्याला कसं म्हणजे असं अनकम्फर्टेबल वाटतं. तर मलाही तसंच वाटतंय आणि काय बरेच दिवस फिशिंगला जाता आलं नाही. तर मग म्हटलं त्याच्यामुळे व्हिडिओही मला एखादा बनवता येत नव्हता, नवीन व्हिडिओ तयार करता आला नाही. मग आज म्हटलं नवीन काहीतरी बनवूया. तर योगायोगाने घरामध्ये सगळ्यांना सर्दी वगैरे झाली होती, तर म्हटलं चिकनचा काढा करूया. आणि त्या काढ्याचं म्हणजे बनवून झालं होतं बऱ्यापैकी, आणि मग माझ्या लक्षात आलं, तर मग तसंच मी एक व्हिडिओ केला आहे, जस्ट सगळ्यांच्या माहितीसाठी सुद्धा होईल आणि एखादा मला व्हिडिओही अपलोड करता येईल म्हणून मी हा व्हिडिओ केला आहे. तर तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला सांगा, आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर का नवीन असाल आणि आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर मित्रांनो, कोकणात हा तयार केला जाणारा जो स्पेशल काढा आहे ना चिकनचा, तर त्यासाठी वापरलं जातं बघा. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे काळी मिरी, जी गावठीच आहे, बाजारची नाही आहे ही. खोबरंसुद्धा गावठी आहे आपल्या. त्यानंतर लसूण वापरायचं आहे ह्याच्यामध्ये, लसणीचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. त्यानंतर दालचिनी असणार आहे, लवंग आहे आणि हे तेजपत्ता आहे, बडीशेप आहे. हे जे खडे मसाले आहेत ना, हे व्यवस्थित आपण भाजून घेणार आहे. खोबरंसुद्धा आपण बारीक तुकड्यामध्ये कट करून किंवा डायरेक्ट आपण चुलीमध्ये ते भाजून घेतो. आता चूल नसेल तर गॅसवर सुद्धा आपण भाजू शकतो. आणि त्याच्यानंतर हे सगळ्याचं एकत्र आपण मिश्रण तयार करणार आहे मिक्सरमध्ये आणि तेच वाटण म्हणून आपण वापर करणार आहे याच्यामध्ये. हे घेतलं आपण तेल आणि तेलामध्ये टाकलेलं आहे लसूण, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि इकडे चिकन मस्तपैकी साफ करून घेऊन त्याला आलं लसूण पेस्ट लावलेली आहे. आणि मस्तपैकी पाऊस लागतोय, थंड वातावरण झाले, सर्दी झाली, त्याच्यामुळे आपण बनवतो एक झणझणीत काढा. आमच्या श्रीशला सुद्धा सर्दी झाली. श्रीश दाखव रे. <laughs> आणि हे वाटण तयार केलेलं आहे. या वाटणामध्ये काय काय घेतलंय, खोबरं घेतलेलं आहे, ते गॅसवर भाजून घेतलंय, त्याच्यामध्ये काळी मिरी घेतले, बडीशेप घेतले, अजून काय लसूण घेतले, अजून बस एवढंच घेतले आणि ते वाटण केलेलं आहे. ते ह्याच्यामध्ये टाकायचं. ह्याच्यामध्ये तिखट टाकायचं नाही ना, तिखट नाही टाकायचं. आणि लसूण जे घेण्याचं प्रमाण आहे ते थोडं जास्त ठेवायचं आहे, लसूण जास्त प्रमाणात वापरायचे आहे, जेणेकरून त्याला तो एक काढ्याचा फ्लेवर येतो मस्तपैकी, त्यामुळे लसूण जास्त वापरले त्याच्यामध्ये. आणि आता हे सगळ्यात शेवटी आपण चिकन टाकणार आहे त्याच्यामध्ये. व्यवस्थित त्या ह्याच्यामध्ये ते भाजून घ्यायचं, मसाला चांगला भाजला गेला पाहिजे.
थोडंसं पाणी पण ॲड करायचं त्याच्यामध्ये. आता पाणी आपण आपल्याला जेवढा काढा ठेवायचा आहे तेवढा आपण पाणी ॲड करू शकतो. आता या वाटणाला मस्तपैकी उकळी येऊन द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण ॲड करणार आहे चिकन. याला मॅरिनेशन केलेलं आहे, फक्त आलं लसणाचंच केलं आहे. मीठ लावलेलं आहे त्याला, मीठ नाही लावलेलं, मीठ आता याच्यामध्येच टाकणार आपण. हे घट्ट नाही ठेवायचं, आपण पाणी वाढवणार आहे याच्यामध्ये नंतर. पातळ पातळ पाणी करून मस्तपैकी भुर्र सुर्र करून प्यायचं असतं. आपल्याला पाहिजे तसं पाणी आपण ओतून घेतलंय आणि त्याच्यामध्ये आता टाकणार आहे थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे.
जास्त जास्त.
ओके, आणि आता ह्याला मस्तपैकी उकळी आली, चिकन शिजलं की हे पिण्यासाठी आपलं तयार होणार आहे एक मस्तपैकी काढा, काढावाला चिकन सूप. आणि आपलं हे फायनल राऊंडमध्ये आहे आता, म्हणायला हरकत नाही. आपला हा सूप नाही, काय म्हणणार ह्याला, काढा, चिकनचा काढा तयार आहे. पूर्वी गावाकडे ना कोकणामध्ये असा काढा तयार केला जायचा. म्हणजे म्हातारी माणसं जी होती अगोदरची, आजी आजोबा वगैरे, ते असे करायचे की सर्दी वगैरे जास्त झाली की मग घरातलंच कोंबडीचं छोटंसं पिल्लू एक कापलं जायचं, मोठं नाही, कवळं पाहिजे, तर ते छोटं कोंबडीचं पिल्लू कापलं जायचं आणि मग त्याचा असा काढा करून नातवांना वगैरे प्यायला द्यायचे. तर आज आम्ही तीच ट्राय मारले. बाजारातून आणले आपण चिकन, पण छोट्या कोंबडीचं आणले. बघूया आज ट्राय टेस्ट करून कसं लागतोय आणि सर्दी जाते का ते पिऊन झाल्यानंतर उद्या तुम्हाला सांगतो मी. चला तर आता ट्राय करून बघूया. जेवणाच्या अगोदर मी आधी असंच ट्राय करणार आहे, कारण मला खूप आवडतं आणि सर्दी झाले. बघूया कसं लागतोय. खरंच झकास लागतो आणि झणझणीत. हा प्यायल्यानंतर तुम्ही आहे ना चायनीज सूपचा जो सूप असतो ना ते पिणार नाही तुम्ही, एवढा जबरदस्त लागतो. सूप सोबतच याच्यामध्ये असणारं जे चिकन आहे ते सुद्धा खूप मस्त शिजलेलं असतं, अप्रतिम लागतं खरंच मित्रांनो. एकदा ह्या पावसाच्या दिवसामध्येच तुम्ही हे ट्राय करून बघा, आवर्जून ट्राय करा आणि मला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आता मी पहिलं खातो. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन टॉपिकसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही gavranchicken एन्जॉय करा. Good bye.